हाय, नमस्कार सर्वांचं खूप खूप स्वागत गावाकडील जीवन या YouTube चॅनलवरती. आज आम्ही सोलतोय मका. हे बघा, सगळेजण आहे. माझी लाडू बी आली. हाय कर लाडू, हाय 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 कर पिल्या. काय चाललंय म्हणा?
काय चाललंय म्हणाव?
<laughs> हे बघा, आमची लाडू घरी आली आज. लाडू आली, लाडू. हाय कर की लाले. बघत बसतय. सकाळपासून आता कामावरून झालं म्हणलं, मग सोलत होते आपण आत्या इकडं. आपण सोलले, तिथं आत्या बसल्या होत्या सोलायला. आणि तेवढ्यात मग माझं आवरलं, म्हणलं जावं थोडंसं सोलू लागायला. मग आली, मग इथलं एवढं <laughs> एवढं तरी हो आल्यासारखं. बघू काय होतंय, जेवढं होईल तेवढंच काढायचं, आता काय करणार मग. आणि आता आपण आता गेले कोथिंबीर काढायला, उद्या सकाळी न्यायची फलटणला विकायला, तर तिकडं गेले ते काढायला. म्हणलं मग मी सोलते, काय होईल ते आपलं अंधार पडोस तर काय घरचं परत आवरायला लागन, त्याच्यामुळं काय होईल ते सोलावं म्हणलं. त्याच्यामुळं मग आले. आता काय करायचं, घरचं आवरल्याशिवाय पण यायला होत नाही. त्याच्यामुळं मग आवरल्यावर आज केली बघा सुरुवात. मग काही इकडं सगळी लय पडली अजून, सगळी सोलायची आहे. बघू आता बाया लावायच्या का घरची घरी सोलायची. ही बघा इतकी सारी मका आहे, लय मका आहे अजून. आताशी इथं <laughs> कोपरा चाललाय, अजून झाला बी नाही कोपरा बी. तर एवढी सोलायची पडली. इकडं तर पाक खराब व्हायला लागली. आम्ही ढीक टाकलेला तसं बघितलंच नाही. इथं जरा ओली कणसं होती, त्याच्यामुळे ती खराब व्हायला लागली या. इकडं जरा बरी या, इकडं नाही काय झालं. हे बघा इकडं पिवळी धमक मका आहे, थोडीशी इकडंच थोडीशी खराब झाली या, नाही तर सगळी चांगली आहे. हे चालला हिरो बघा, हे आणायला लब्बर आणायची ह्याला. कसं बारक्या उशीर झालाय, पटकन जा की. नारळ मला पारायणाला लागायचा आहे, जा. पारायण करावं म्हणलं, विडा ठेवायचा आहे, तर त्याला म्हणलं आण नारळ. आज तर काय होणार नाही मला, उद्या म्हणलं ठेवा विडा. मार्गशीर्ष महिना लागलाय तर म्हणलं करावं थोडासा देव देव, काय होईल ती पोरं सगळं बघत बघत देवाकडं पण लक्ष ठेवलं पाहिजे ना जरा, होत नाहीये देवाकडं पण बघणं सगळ्या कामाने ह्याने. त्याच्यामुळं आणि आता कसं म्हणलं थोडंसं करावं. ऐन वेळेस तर काय होत नाही, पण ज्या वेळेस थोडंसं असतं, महिना वगैरे असतात ना थोडं महत्त्वाचं, त्यावेळेस तरी थोडंसं देवाची सेवा करावी म्हटलं, तर त्यासाठी म्हटलं करावं पारायण. काय काय आला इकडं मला विचारायला आलाय ते नारळ कशाला पाहिजे सांगितलं नाही तरी. असला आमचा बारीक राव आहे. बघा किती छान वातावरण आहे रानातलं, का नाही. आमचे नारळ बघा किती भारी आले तर, पण त्याला अजून नारळच लागले नाहीत. चौबाजूने नारळच आहेत हे बघा, पण त्याला अजून लागले नाहीत नारळ. आणि इकडं बाकीची झाडे आहेत, चिक्कू, परत केळी, सीताफळ. सीताफळ तर काय नुसतं त्याला फळच लागत नाही, नुसतं सुटलंय आपलं पानं मोठेच्या मोठे.
हो का थार गाडी आमच्या बबलीची म्हणा. ही थार गाडी आमच्या पिल्याला लय आवडती. थार आवडती, ट्रॅक्टर आवडतो, JCB आवडतो. शाळेतच जायला आवड नाही. कपडे आणून ठेवलेत, शाळेतच जाय नाही. फक्त काय करायचं, थार गाडी खेळायची, ट्रॅक्टर खेळायचं असलं त्याला पाहिजे. शाळेत जायला नको. कपडे आणले ती घालायला, कपड्याला तर हात बी लावना. पप्पाने घेतलेली दिवाळीला कपडे आहे ती, त्याला तर कसलाच हात लावा नाही. त्याची पॅन्ट सुद्धा घालायला नको म्हणताय. काय झालंय काय माहिती त्याला, इतका मूर्खवणी करतोय. नको घालू, राहून दे, मी घालू. <laughs> आ अयो, तूच घाल कपडे आणि तूच जा शाळेत. कस काय पोर आहे ते गावाकडचं मॉडेल. इकडं बघा अका कसं लाजतं या. हा इकडं बघा, लय नखरं करताय म्हणा, शाळेतच जायला नको म्हणताय. म्हणताय तूच जा शाळेत. आता सकाळ मॅडमलाच घेऊन येणार आहे. मॅडम नेते ना तुला शाळेत कसं न्यायचंय तसं. तर कशी वाटले आमची चिल्लर पार्टी, आमचं काम आणि आमची शेती, नक्की कमेंटमध्ये सांगा. काहीच नाही केलं. तर चला बाय बाय, भेटूया उद्याच्या व्हिडिओत. जे कोणी नवीन आहे, ज्यांनी माझा पहिल्यांदा आज व्हिडिओ पाहिला, त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक पण करा. Bye bye, see you, take care.